मागील काही व्हिडिओमध्ये आपण पित्ताचे सगळे काय टाळल्यानं पित्त कमी होतं, काय केल्यानं पित्ताचा प्रकोप होतो, पित्ताच्या त्रासावर कोणती औषधं आहेत, काय खाल्ल्यानं पित्त कमी होतं वगैरे गोष्टी आपण बघितल्या. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण विशेषतः कफावर जास्त पद्धतीनं लक्ष देणार आहोत. चैत्र महिना, चैत्र वैशाख हे जे दोन महिने आहेत ह्याच्यामध्ये वसंत ऋतू वर्णन केलेला आहे आणि हा वसंत ऋतू कफाचा प्रकोपक काल आहे. म्हणजे ह्या वसंत ऋतूमध्ये कफाची वृद्धी होते. तर आता काय नक्की कफ कशामुळे आपल्याला टाळता येईल, कफ काय केल्यानं आपण जास्त शरीरामध्ये तयार होणार नाही, अशा पद्धतीचं काही विवेचन आणि काही म्हणणं मी तुमच्यापुढं मांडणार आहे. तर पहिलं <clears throat> प्रथम काय कफ म्हणजे काय, तो वाढल्यानं काय होतं, कमी झाल्यानं काय होतं, हे सुरुवातीला आपण समजून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर काय खबरदारी घेतली म्हणजे कफ कमी होईल ह्याच्याबद्दलची मी तुम्हाला आज माहिती देणार आहोत. बरेच जणांनी मागच्या वेळेला आम्हाला ही चिकित्सा सांगितली नाही, पित्तावरची, कफावरची काही चिकित्सा सांगितली नाही. तर माझं एक सगळ्यांना सांगणं असं आहे की प्रत्येकाची चिकित्सा, प्रत्येक व्यक्तीची चिकित्सा ही भिन्न असते, कारण व्यक्तीचं प्रत्येक व्यक्तीचं कॉन्स्टिट्यूशन, त्याची प्रकृती भिन्न असते. म्हणजे मी जर सामान्य चिकित्सा सांगितली तर ती सगळ्यांना लागू होईल असं नाही आहे. त्यामुळं मूलतः गोष्टी समजून घ्या. आपल्या शरीरातलं कफाचे काय, कफ म्हणजे काय, नक्की आपण काय करतो त्या ह्याच्यामध्ये, वाढतो म्हणजे काय होतं, कमी होतो म्हणजे काय होतं, ह्या संदर्भातली मी तुम्हाला माहिती सगळी आता देणार आहे. मी आहे डॉक्टर राजोपाध्ये, आपण पाहतात SHAKALYA KATTA. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कफाचं कार्य काय आहे हे थोडक्यात आपण बघूया. कफाचं कार्य आहे जन्माला घालणं, नवीन गोष्ट, नवीन पेशी शरीरामध्ये जन्माला घालणं, त्याचबरोबर ज्या जन्माला घातलेल्या आहेत त्यांचं पोषण करणं हे सुद्धा कफाचं काम आहे. म्हणजे पोषण करणं हे महत्त्वाचं एक कार्य कफाकडनं घडत असतं. आता कफ जर शरीरामध्ये वाढला तर तुमच्या शरीरामध्ये काय काय बदल दिसतात हे थोडक्यात आपण बघूया. तर त्याच्याबद्दलचं एक वचन दिले आयुर्वेदामध्ये, ते असं आहे, श्लेष्माग्नी सदन प्रसेकास प्रसेकालस्य गौरवम.
आणि नंतर म्हटलेलं आहे श्वैत्य शैत्य श्लथा अंगत्व का श्वास कासाती निद्राहा. आता याचा अर्थ थोडक्यात समजून घेऊ आपण. तर पहिलं काय लक्षण दिसतं तर अग्निमांद्य. अग्निमांद्य म्हणजे भूक मंद होणे. आपला जो जाठरागला अग्नी आहे, कफ जर वाढला तर त्याच्यामुळं भूक ही तुमची कमी होणार आहे. त्याच्यानंतर दुसरं काय दिसणार आहे तर तोंडातून तुम्हाला लाळ गळल्यासारखं दिसायला लागेल. लाला स्त्राव ज्याला म्हणतो आपण, तर ती लाळ तोंडामध्ये यायला लागेल. तोंडामध्ये जर लाल लाळ येत असेल तुमच्या तर समजायचं की कफाचा कुठंतरी अंश आपल्या शरीरामध्ये वाढतोय. हे आपण त्याच्यामधनं ताळतंत्र आपण लक्षात घेऊ शकतो. त्याचबरोबर आळस शरीरामध्ये येतो, काही करायची इच्छा होत नाहीये, असं जरी तुम्हाला लक्षण आढळलं तर तुम्हाला लक्षात येतं की कफ वाढलेला आहे. त्याच पद्धतीनं जडपणा येतो, जाड्य येतं, म्हणजे हात पाय उचलावंसे वाटत नाहीये, मनाला उत्साह आहे पण काही शरीर साथ देत नाहीये, अशा पद्धतीचं जडत्व तुमच्या शरीरामध्ये कफ वाढल्यामुळे येत असतं. त्याचबरोबर एक प्रकारचा पांढरेपणा येतो. <clears throat> म्हणजे कफ जर वाढला तुमच्या शरीरामध्ये तर शरीरामध्ये एक प्रकारचा पांढरेपणा तुम्हाला जाणवायला लागतो. त्याच्यानंतर गात्र शीतलता असं त्यामध्ये म्हटलेलं आहे, किंवा शिथिलता ज्याला म्हणतो, म्हणजे शरीर असं गळून गेल्यासारखं, थकल्यासारखं असं तुम्हाला वाटायला लागेल. त्यानंतरच एक लक्षण दिसतं म्हणजे श्वास आणि कास, म्हणजे धाप लागणे, खोकला येणे, हे कफ वाढल्याची लक्षण आहे. त्याच्यानंतर अति झोप येते, काही कारण नसताना, म्हणजे पोटात अन्न नाही आहे काही नाही पण ग्लानी येते, हे सुद्धा कारण तुमचं कफ वाढल्याचं आहे. आताच एक कफाचं आपण मूळ कार्य बघितलं, काय पोषण करणं. म्हणजे कफ वाढला म्हणजे काय झालं, अतिपोषण झालेलं आहे शरीरामध्ये. कफाचं जे काम आहे पोषणाचं ते जास्त वाढलं गेलंय आणि त्यामुळे ही लक्षणं देतात. त्याचबरोबर आपण कफ कमी झाला तर काय लक्षणं दिसतील याचा पण थोडासा आपण विचार करू. तर कमी झाला तर पहिलं लक्षण दिसेल म्हणजे भ्रम. भ्रम म्हणजे काय, चक्कर यायला सगळं वाटत तुम्हाला. तुमच्या चालताना, हिंडताना, फिरताना, इकडं तिकडं बघताना तुम्हाला चक्कर आल्यासारखं वाटत. त्याचबरोबर छाती, हृदय आणि फुफ्फुस अशी रिकामी झाल्यासारखी, हल्लक झाल्यासारखं, असं उरस्थान जे आहे त्याला आपण उरस्थान म्हणतो, हे उरस्थान असं रिकामं असल्यासारखं तुम्हाला जाणवू शकतं. त्याचबरोबर सांधे तुमचे जे आहेत हे असे त्यातमध्ये काही दम नाही आहे, म्हणजे चालताना सांधे शिथिल झाल्यासारखे, अंग कसं तरी आपण ढकलतोय असं वाटतं. हे कफ कमी झाल्याचं पण लक्षण आहे. म्हणजे जसं कफ अति प्रमाणात वाढल्यानंतरची लक्षणं बघितली तशी ही लक्षणं कमी झाल्यानंतरची आपण बघितली. आता हे का झालेलं आहे असं, अशी लक्षणं का दिसतात तर कफाच्या गुणधर्मामुळे दिसत असतात. आता आपण आपल्या नाकातून, घशातून, खोकल्यातून, शौचावाटे कफ जातो, म्हणजे जास्त निर्माण झालेला मलयुक्त कफ हा शरीराबाहेर बाहेर जातो. याला आपण जनरली कफ म्हणतो, पण कफ ही पॉवर आहे, हे लक्षात घ्या. कफ म्हणजे अशी वस्तू नाही आहे की शरीरातनं बाहेर टाकली. आपण बोली भाषेमध्ये त्याला कफ म्हणतो, पण आयुर्वेदात जो क-, कफ हा जो कन्सेप्ट आहे ही पॉवर आहे. ही पॉवर काय आहे तर पोषण करण्याची पॉवर आहे. शरीराचं पोषण करणं हे कफाचं महत्त्वाचं काम आहे. आता तो वाढू नये म्हणून काय झालं पाहिजे तर सम्यक पोषण तुमचं व्हायला पाहिजे. म्हणजे तुमचं जर पोषण अधिक वाढलं तर कफ वाढणार आहे, पोषण कमी झालं, अगदी अजिबात पोषण झालं नाही तर कफ तुमचा शरीरामधला कमी होणार. हे आपण एक साधं तारतम्य बुद्धीनं जाणून घेतलं पाहिजे. आणि बहुतांशी ही लक्षणं तुम्हाला कधी ना कधीतरी आयुष्यामध्ये फेस करायला मिळतात. आता कफाचे गुणधर्म काय आहेत हे आपण जरा थोडंसं बघूया. हे गुणधर्म तुम्ही बघितले तुम्हाला लक्षात येईल की कफ होऊ नये म्हणून काय करायचं. हे गुणधर्म जे कफाचे आहेत हे अतिशय महत्त्वाचे आहेत. हे गुणधर्म तुम्ही बघितले की गुण तुमचं संपूर्ण तुमच्या लक्षात येईल की आपल्याला नक्की कफ वाढू नये म्हणून काय करायचं. तर ते गुणधर्म असे आहेत, स्निग्ध शीतो, स्निग्ध शीतो गुरुर्मंद, स्निग्ध शीतो गुरुर्मंद श्लष्णो मृस्त्र स्थिर कफहा. हे मी तुम्हाला एक संस्कृत श्लोक त्यातला सांगितला की हा श्लोक काय सांगतोय तर त्याचे गुणधर्म सांगतोय. ते कुठले कुठले गुणधर्म आहेत तर पहिला गुण गुणधर्म जो आहे तो म्हणजे स्निग्ध. कफाचा गुणधर्म स्निग्ध आहे. आता तुम्ही काय टाळलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल, हे गुणधर्मावरूनच लक्षात येईल. तर स्निग्ध पदार्थ तुम्ही टाळायचे. मग स्निग्ध पदार्थ काय टाळायचे? श्रीखंड, बासुंदी, तुमचं स्निग्ध जे वस्तू आहेत तेल, तूप, तळलेले पदार्थ, हे सगळे तुम्हाला टाळले म्हणजे स्निग्ध गुणधर्म वाढणार नाही. स्निग्ध गुणधर्म वाढणार नाही म्हणजेच काय होणार आहे, कफ तुमचा ॲटोमॅटिक कमी होणार.
हे तुमच्या लक्षात आलं असेल की स्निग्ध गुणधर्म इथं तुमचा वाढला नाही म्हणजे ॲटोमॅटिक तुमचा कफ हा कमी होणार आहे. त्याचबरोबर दुसरा गुणधर्म कुठला येतो तो शीत म्हणजे थंड. आता हा थंड गुणधर्म म्हणजे काय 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 थंड गोष्टी, थंड पाणी, तुम्ही थंड पाणी जास्त पिलं तरी कफ वाढणार आहे. त्याच्याबरोबर तुम्ही आईस्क्रीमसारखे पदार्थ थंड खाल्ले तरी कफ वाढणार आहे. फ्रीजमधील अन्न खाल्लं तरी कफ वाढणार आहे. म्हणजे जे जे थंड आहे ते ते तुम्ही टाळलं पाहिजे, म्हणजे कफ वाढणार नाही. त्याचबरोबर गुरु पदार्थ, गुरु म्हणजे काय, जड, पचायला जड. आता पचायला जड काय आहे, पेढा आहे, बर्फी आहे, जिलेबी आहे, लाडू आहे, हे सगळे पचायला जड आहेत. मटण आहे, अंडा आहे, असे जड पदार्थ पचायला जर तुम्ही गुरु, गुणानं गुरु म्हणजे जड, हे पदार्थ तुम्ही जर टाळले खाणं तर तुमच्या शरीरामध्ये कफ हा वाढणार नाही. त्याचबरोबर मंद, मंद हा एक गुणधर्म आहे. मग मंदपणा हा गुरु गुणधर्मामध्येच दडलेला आहे. गुरुता जिथं आहे तिथं मंदता आहे. त्यामुळे हेच पदार्थ तुम्ही लक्षात घ्यायचे, हे खायचे नाहीत, म्हणजे तुम्हाला मंदपणा निर्माण होणार नाही. त्याचबरोबर श्लष्ण म्हणजे काय, तर बुळबुळीत, दह्यासारखा पदार्थ एखादा, चिकट असलेला पदार्थ एखादा, चिक्कीसारखा पदार्थ तुम्ही शक्यतो खाऊ नका, म्हणजे त्यांना कफ वाढणार आहे. आता ॲटोमॅटिक तुमच्या लक्षात येईल की काय खाल्लं नाही म्हणजे कफ कमी होईल, म्हणजे हे पदार्थ खाल्ले नाहीत म्हणजे कफ होणार नाही. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या शरीरामध्ये कफवाढीचे विकार दिसत आहेत त्या त्या लोकांनी हे पदार्थ कटाक्षानं टाळले पाहिजे. त्याचबरोबर मृत्स, मृत्स म्हणजे काय, तर लाडू, कॅडबरी हे पदार्थ मृत्स गुणधर्मामध्ये, ब्रेड हे सुद्धा पदार्थ मृत्स गुणधर्मामध्ये, किंवा ढोकळ्यासारखा पदार्थ, सुरळीची वडीसारखा पदार्थ हा मृत्स पदार्थ. त्याचबरोबर हे पदार्थ, हे साधारणपणे मी सांगितलेले पदार्थ, आता हे गुणधर्माच्या दृष्टीनं तुम्हाला मी हे जे पदार्थ सांगितलेले आहेत, हे पदार्थ जर तुम्ही खाणं टाळलं तर ॲटोमॅटिक तुमच्या शरीरामध्ये तयार होणारा कफ हा कमी होणार आहे. म्हणजे कफ बनण्याला जे कारणीभूत आहेत, स्निग्ध पदार्थ, तेलकट पदार्थ, जड पदार्थ, परत थंड पदार्थ, हे तुम्ही टाळा. हे टाळले की कफाचे गुणधर्म ॲटोमॅटिक कमी होणार आहेत किंवा मर्यादित राहणार आहेत. किंवा हे पदार्थ खात असाल आणि जर तुम्हाला कफ होत नसेल तर ठीक आहे, पण जर तुम्हाला कफाची प्रवृत्ती आहे, खोकल्यातनं कफ येतोय, छातीतनं कफ येतोय, श्वास लागतोय, दम लागतोय, जी आपण लक्षणं बघितली पहिली, आळस येतोय, अतिनिद्रा येते, झोप सारखी येते, असे पदार्थ खाल्ले तर ते आणखीनच कफ वाढणार आहे शरीरामधला. त्यामुळे हे पदार्थ जर तुम्ही टाळले तर तुम्हाला कफाचे जे विकार आहेत, कफापासून होणारे जे त्रास आहेत, हे तुम्हाला ॲटोमॅटिक टाळता येते. जर काही माहिती माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ अनेकांना शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर माझा आजपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून हा चॅनल माझा सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा आणि ऑल नोटिफिकेशनचं बटन दाबा. धन्यवाद.